नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण paneer masala याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि सहज बनणारी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तेल छान गरम झालं की सुरुवातीला आपण आधी मसाला बनवून घ्यायचा आहे, जो आपल्याला पनीर मसाल्यासाठी लागणार आहे तो. तर इथे तेल थोडं जास्त टाकलेलं आहे, कारण आपल्याला मसाला जो भाजायचा आहे त्याच्यासाठी तेल थोडं जास्त लागतं. तर सगळ्यात आधी आपण सुरुवातीला इथे कांदा एक छोटा होता आणि थोडा मोठा होता, असे दोन कांदे, म्हणजे एक छोटा आणि एक मोठा होता, असे दोन कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत. किंवा मीडियम आकाराचे दोन जरी कांदे घेतले ना तरी चालतात, पण मीडियम आकाराचे असतील तर. तर इथे कांदे जर तुम्हाला असा आडवा कापायचा असेल तर त्या पद्धतीने कापला तरी चालतो किंवा असं स्लाइस केला ना तरी चालतो. पण शक्यतो आपण मसाल्यासाठी असाच कांदा वापरतो, कारण कापल्या कापायलासुद्धा सोपा जातो आणि तळतानासुद्धा चांगला फ्राय होतो. तर असं कांदा छान भाजून घेण्यासाठी आपल्याला छान भरपूर तेल लागणार होतं, त्याच्यामुळे तेल जास्तीच टाकलं आपण. तर कांदा हा छान सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा. कांदा आपला छान भाजून झालेला आहे सोनेरी रंगावरती. छान असं भा असाच कांदा भाजायचा, कारण त्याची मसाल्याची चव छान, भाजीची चव छान येते. त्यामुळे आता इथे आपला कांदा भाजून झालेला आहे, तर आता हे आपण काढून घेऊया. तर इथे आता हे आपला कांदा भाजून झालेला आहे, तर आता आपण हा काढून घेतलेला आहे तर प्लेटीमध्ये. तर कांदा भाजून झाला की असं काढला की ते खाली तेल उरतं, त्यामध्ये आपण इतर जे साहित्य आहे ते आपण भाजून घेणार आहोत. तर इथं काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, तर ते सुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत. तर इथं आपलं थोडंसं लसूण आणि आलं ते सुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे. तर पनीर आता इथे आपण थोडंसं फ्राय करणार आहोत. तर पनीर आवडत असेल तर फ्राय करा, नसेल आवडत तर असं कच्चं जरी भाजीत वापरलं तरी खूप छान लागतं किंवा थोडंसं फ्राय केलं तरी खूप छान लागतं. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार ही ही स्टेप केली तरी चालते किंवा नाही केली तरी चालते. थोडंसं तेल उरलं होतं त्याच्यामुळे हे मी पनीर फ्राय करून घेतलं. अगदी थोडंसंच करायचं, जास्त नाही करायचं, कारण जास्त मग ते करपतं आणि असं थोडंसं खरपूस लागतो, त्यामुळे थोडंसं फ्राय करायचं. तर इथे आपलं पनीरसुद्धा छान फ्राय करून झालेलं आहे, तर हे सुद्धा आपण इथं काढून घेऊया. आणि आपण कांदा, आलं आणि लसणाच्या पाकळ्या ह्याच्यात भाजून घेतल्या होत्या, त्यासुद्धा थंड झालेल्या आहेत. तर आता इथे आपण मिक्सरमध्ये हा मसाला वाटून घेऊया. तर वाटताना अगदी थोडीशी पाण्याची गरज असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालतं, छान पेस्ट होते. तर इथे आपली छान कांद्याचा मसाला तयार करून झालेला आहे, तर तो आपण काढून घेतला. आणि आता इथे टोमॅटो मी कच्चाच घेतलेला आहे, फ्राय केलेला नाही आहे. तर ह्याची छान प्युरी बनवून घ्यायची.
तर इथे आपली टोमॅटोची प्युरीसुद्धा बनवून झालेली आहे. तर आता आपला गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आधीच तेल होतं, आपण जे मसाले भाजून घेतले तर याच्यामध्ये आता थोडंसं अजून तेल टाकायचं. तर इथे मी खडे मसाले वापरलेले नाही आहेत. आता माझ्याकडे आता थोडंसं तेल गरम झालं की आपण इथे जिरं टाकलेलं आहे आणि जिरं छान फुललं आहे. तर इथे आपण मिरची पावडर टाकलेलं आहे. मिरची पावडर का टाकलं तर मिरची पावडर छान तळून घ्यायचं, त्यामुळे काय होतं तेलामध्ये मिरची पावडर छान तळल्या गेलं की भाजीलासुद्धा छान रंग येतो. तर आता इथे आपण टोमॅटो आपण फ्राय केले नव्हते, त्यामुळे जी टोमॅटोची प्युरी आपण बनवून घेतली होती कच्च्या टोमॅटोची ती आपण इथे टाकलेली आहे. का तर ती आपली अशी छान तळून होते मसाल्यामध्ये. तर मिरची पावडर टाकलं त्यामुळे रंग छान येतो लाल. बघा तुम्ही आत्ताच रंग खूप मस्त आलेला आहे. आणि आता टोमॅटोची प्युरीसुद्धा आपण छान तळून घेणार आहोत. तर टोमॅटोची प्युरी छान तळली की नंतर आपण इथे जो कांदा लसूण आलं जे आपण मसाला करून घेतला होता तो सुद्धा आपण इथे टाकलेला आहे. तर आता हे दोन्ही मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि ह्यांना छान तेल सुटेपर्यंत मस्त भाजून घ्यायचे.
तर इथं आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये थोडंसं अगदी घरीच बनवलेलं पण आंबट नसलेलं अर्धी वाटी किंवा थोडीशी कमी अर्धीला तेवढं आपण इथे दही टाकलेलं आहे. ते आपण आता छान मिक्स करून घेणार आहोत. दही ऑप्शनल आहे, नसेल तर नाही टाकलं तरी चालते किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर टाकलं तरीसुद्धा चालते. तर आता हे आपण पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे paneer masala होता, तो एक चम्मच टाकलेला आहे. paneer masala थोडासा आत्ता टाकला आणि नंतर सु नंतर जेव्हा आपली भाजी उकळते ना त्याच्यासाठी आपण इथं एक चम्मच ठेवलेला आहे. तर थोडीशी हळद आणि paneer masala टाकला. आता ते सुद्धा आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथं paneer masala आणि आपले पूर्ण मसाले मिक्स झालेले आहेत.
तर इथे आपण पनीर टाकलं. आता छान पनीर आणि मसाला मिक्स करून घ्यायचा. आता इथे खूप पाण्याचं प्रमाण तुम्हाला जर खूप थोडी पातळ हवी असेल तर पातळ, नाहीतर जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही टाईप अशी खूप घट्टसर हवी असेल ना तर थोडंच पाणी टाकायचं. इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला जसं पातळ किंवा घट्टसर हवी असेल त्या त्यानुसार पाणी टाकायचं. आपण आता काय आता इथे आपण भाजी छान अशी उकळवून घेतो. छान अशी भाजी आपली छान अशी उकळली ना की कधी कधी काय होतं की आपण पाणी टाकलेलं असतं तरीसुद्धा भाजी अजून जास्त घट्ट होते. ती जशी जशी थंड होते ना
तशी तशी ती भाजी घट्टसर होते.
तर इथे आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आधी आपण paneer masala टाकला होता, त्यामधला थोडासा paneer masala ठेवला आणि तो आत्ता टाकलेला.
त्यामुळे काय होतं, मसाल्याची चव अजून छान येते आणि भाजीसुद्धा चवीला खूप मस्त लागते. त्यामुळे आता ही भाजी छान हे मसाला मिक्स करून घेऊया आणि भाजी मस्त शिजवून घ्यायची. म्हणजे अगदी जास्त काही शिजवण्याची गरज नाही, थोडा वेळ अशी उकळी काढून घ्यायची. तर भाजी इथे छान उकळलेली आहे. तर आता आपण झाकून एक ते दोन मिनटं फक्त झाकून आपण इथे ठेवलेली होती, कारण की छान जो मसाला आपण वरून टाकला ना की त्याचा वास खूप छान येतो तो मसाला टाकल्यामुळे, तर त्याच्यामुळे आपण इथे झाकून ठेवलेला आहे. तर इथे आपण काय करूया, पूर्ण असे भाजी मिक्स झालेली आहे. तर इथे तुम्हाला कळू शकतं की आपण पाणी किती टाकलं होतं किंवा पाण्याची गरज आहे का अजून भाजीला. तर आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे, त्यामुळे इथे थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे.
तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल तर मनापासून धन्यवाद.
आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण अशा छान आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी. आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, कारण जे काही रेसिपी मी पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळेल. तर चला असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.